एका जागेवर बसा, पाय लांबून द्या आणि योगासन करायला सुरुवात करा. पोटाचा घेर खूप वाढलेला आहे ना, तर असेच पाय लांबून इतका चांगला तुमच्या पोटावरती प्रेशर येत आहे ना की तुमचं 7 दिवसामध्येच पोटावरती म्हणजेच रिझल्ट दिसेल, गॅरंटीने सांगते. इतका फायदा करणाऱ्या आजच्या ह्या एक्सरसाइज आहेत. पाय लांबून देऊन तुम्ही सहज या एक्सरसाइज करू शकता. इथे काहीच इश्यू नाही, माझे गुडघे दुखतायत, माझी कंबर दुखते. हा, तुम्हाला जास्त डॉक्टरनी वाकायला सांगितलं नाही, तुम्ही तिथे ब्रिदिंग ब्रीद आउट चांगल्या पद्धतीने करून हळूहळू करू शकता. पण तुमचे गुडघ्यांमध्ये पायामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये असेल तरी पण तुम्ही हे एक्सरसाइज आरामात करायचे आहे. खूप चांगलं प्रेशर येते पोटावरती आणि छान तुमचा पोटाचा फॅट आहे ना कमी होतो. 21 दिवसात तुम्हाला तुमचं पोट आहे ना फ्लॅट होणार आहे. तुम्ही जर ह्या एक्सरसाइज केल्या तर तुम्हाला रिझल्ट दिसेल. 5-6 दिवसामध्येच तुमचं पोट हलकं होत जाणार आणि तुम्हाला स्वतःला जाणीव होणार की माझं पोट कमी होत चाललंय. 21 दिवसामध्ये एकदम तुमचं पोट कमी होणार आहे. जर तुम्हाला खरोखरच पोट कमी करायचं आहे तर तुम्ही आजच्या ह्या एक्सरसाइज करणार आहात. आणि अजून एक गोष्ट याच्यासोबत तुम्हाला सोडायची म्हणजे साखर. 21 दिवसाचं चॅलेंज घ्या, ह्या एक्सरसाइज करा आणि साखर एकदम तुमच्या आहारामधून तुम्ही 21 दिवस बंद करा. पोट आहे ना तुमचं अजिबातच राहणार नाही, कितीही तुमचं पोट लटकलेलं असू द्या आज. तर खूप सोप्या पद्धतीने योगासन आहेत आजचे आणि खूप चांगला रिझल्ट आहे. जर तुम्हाला खरोखर तुमचा पोटाचा घेर कमी करायचा आहे तुम्ही ह्या गोष्टी दोन फॉलो करणार आहे. आजच्या एक्सरसाइज आणि साखर, साखरेचे पदार्थ याच्यासोबत तुम्हाला साखर बंद केले म्हणजे गूळ घेणे किंवा दुसरं काही घेणे या गोष्टी अलाउड नाही. 21 दिवसाचं चॅलेंज जर घ्यायचं असेल तर. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सिंपल सिंपल दाखवते, सुरुवात करायची आपल्याला सोप्या पद्धतीने, नंतर थोडंसं लेवल याची वाढवत जायची. ठीक आहे. तर आता आपल्याला आपल्या पायापासून आपल्या बॉडीला हा पोर्शन सरळ ठेवायचा, श्वास भरायचा, हाताला असं लॉक करा, असं लॉक करा किंवा तुम्ही असे सरळ हात वरती न्या. या पोझिशनमध्ये श्वास भरायचा. 1, जेव्हा आपण श्वास सोडत खाली जातो ना तेव्हा पाय आपले असे खाली खेचत न्यायचे आणि नॉर्मल वरती नेल्यावरती पायाला असं न्यायचं आणि खाली जातोय तेव्हा पाय असे जाणार. ठीक आहे. 1 2 3. मी तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज 20चा राऊंड करून दाखवते. तर तुम्हाला पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी 20-20च राऊंड करा, जास्त काही करायचं कामच नाही आपल्याला. तर 4 5 6 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax करायचं. पायामध्ये अंतर करायचं, जितकं मॅट आहे ना तितकं अंतर. हाताला ह्या पोझिशनमध्ये वरती न्यायचं, क्रॉस. 1, 2, 3. इथे तुमचा हात, तुमचा साईडचा फॅट आणि तुमच्या पोटावरती प्रेशर येतं. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. रिलॅक्स. या पोझिशनमध्ये पायाला, हाताला मागे लॉक करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता तुम्ही म्हणाल पाय उचलल्याने पोटावरती प्रेशर येतं का? तर श्वास सोडून घेऊन तुम्ही पोटाला आतमध्येच दाबून ठेवायचंय. दुसऱ्या पायाला करायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता इथे हात वरती न्यायचे, पाय उचलायचा, हात आणि उजवा पाय आणि डावा हात आपल्याला टच करायचा. इथे श्वास घ्यायचा, इथे सोडायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax करायचं. या पोझिशनमध्ये यायचं आणि इथे या पोझिशनमध्ये करू शकाल हात तर करायचे, नाहीतर इथे लॉक करायचे. जस्ट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हळूच रिलॅक्स करायचं, हाताला मागे न्यायचं, हे पाय उचलायचा. 1, 2, 3. ह्या पोझिशनमध्ये जास्त वरती पण नाही आणि जास्त खाली पण नाही, जस्ट 60 डिग्रीवरती. 1, 2, 3. हात तुम्ही इथे पण असे ठेवू शकता, जास्त प्रेशर येतं पोटावरती. 6, 7, 8, 9, 10. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि रिलॅक्स. आता इथे नेक्स्ट काय करायचं तर हात वरती आहेत आपले, क्लॅप करायची पायाच्या खाली, पोटावरती प्रेशर आणायचं. ठीक आहे, वरून पण बॉडीवरून आणि पायावरून पण. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आणि रिलॅक्स. या पोझिशनमध्ये राहायचं किंवा तुम्ही ह्या पोझिशनमध्ये पकडायचं किंवा तुम्ही या पोझिशनमध्ये पकडायचं. हात एक मागे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम पोझिशन करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि रिलॅक्स. या पोझिशनमध्ये पायाला खाली खेचायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता या पोझिशनमध्ये यायचं असं आणि पायाला असं उचलायचं आणि 1 2 3 4 5, इथे श्वास घ्यायचा, इथे सोडायचा. 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आणि याच पोझिशनमध्ये वापस होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आणि ह्या पोझिशनमध्ये एकदम सरळ ठेवायचं बॉडीला आणि हळूहळू पायाला जवळ आणायचं आणि या पोझिशनमध्ये रिलॅक्स करायचं. तर जर तुम्हाला पोट कमी करायचंय तर तुम्ही हे सोप्या सोप्या एक्सरसाइज दाखवल्यात, ह्या करायच्यात आणि सांगितलेलं चॅलेंज आहे ते घेऊन बघायचे आणि कमेंट करायचे एक्सरसाइज करून झाल्यात तुमच्या तर खरंच तुमच्या पोटावरती प्रेशर येते की नाही मला कमेंट करून सांगा. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटू परत असं छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.